नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण स्वीट कॉर्न चाट बनवणार आहोत, म्हणजेच मक्याच्या दाण्यांपासून चाट बनवणार आहोत. हे मी मक्याचे दाणे घेतले आहेत, त्यांना आपण आता बॉईल करून घेणार आहोत. याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यानंतर मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे गॅसवरती एक पाच ते सात मिनटं स्लो फ्लेमवरती हे बॉईल करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, धना पावडर, हळदी पावडर, चवीनुसार मीठ, एक चम्मच आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. मीठ आपण आधीसुद्धा ॲड केलेला होता, त्यानुसार आपण मीठ हा चवीनुसार ॲड करायचा आहे, म्हणजे पदार्थ चाखून बघायचा आहे, त्याच्यानंतर ॲड करायचा आहे. एक चम्मच तांदळाचं पीठ मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, तो सुद्धा छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपण हे दाणे तळून घेणार आहोत तेलामध्ये. तेल छान गरम झालेलं आहे आणि हे दाणे तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. तेल एकदा व्यवस्थित गरम करून घेतल्यानंतर गॅसचं टेम्परेचर स्लो ठेवायचं आहे, कारण हे मक्याचे दाणे फुटू शकतात, त्याच्यामुळे तुमच्या अंगावरती किंवा हातावरती तेल उडू शकतो. तुम्ही अशा प्रकारे त्याच्यावरती झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती ते छान तळून घ्यायचे आहेत. झाकण आपण हा कढईवरती पूर्णतःच न ठेवता तो अर्ध्या कढईवरती राहील अशाप्रमाणे ठेवायचा आहे, जसं की मी ठेवला आहे त्याप्रमाणे. हे मक्याचे दाणे तळून झालेले आहेत, त्यांना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. एक दोन ते तीन मिनटं थंड करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करणार आहोत, कोथिंबीर, चाट मसाला, काळा मीठ. तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि टोमॅटोसुद्धा ॲड करू शकता. मी इथे स्किप केली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा हिरवी मिरची ॲड करू शकता. आपण हे सर्व पदार्थ छान मिक्स करून घेतलेले आहेत. लिंबू रस ॲड करणार आहोत. लिंबू रस ॲड केल्यानंतर हे मिश्रण पुन्हा छान मिक्स करून घेणार आहोत चम्मचने. आणि आता हे खाण्यासाठी तयार आहे. सो आजचा तुम्हाला हा चाटचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.